जाऊया. त्याचं अंतिम वचन आहे लूक शुभवर्तमान 23वा अध्याय आणि 46 46 वचन. लूक शुभवर्तमान 23वा अध्याय 46 वचन. या ठिकाणी असं म्हटलं आहे, हे बापा, मी आपला आत्मा तुझ्या हाती सोपवून देतो. सोपवून देतो. प्रियानो, या ठिकाणी आज देवबाप्पाच्या वचनामध्ये जात असताना लूक शुभवर्तमान 23वा अध्याय आणि 46 वचन या ठिकाणी असं म्हटले, ज्यावेळेस आपण योहान शुभवर्तमान 14वा अध्याय आणि 30 व 31 वचन बघतो, योहान 14 30 व 31 वचन ज्यावेळेस आपण वाचतो त्या ठिकाणी असं म्हटलं आहे, योहान 14 30 व 31 वचन असं म्हटलं आहे, यापुढे मी तुम्हाबरोबर फार बोलणार नाही. त्या ठिकाणी लिहिले, यापुढे मी तुम्हाबरोबर फार बोलणार नाही, कारण जगाचा अधिकारी येतो तरी माझ्यावर त्याची काही सत्ता नाही. काय म्हटले त्याच्यामध्ये? माझ्यावर त्याची काही सत्ता नाही. दुष्टाला असं वाटलं आता फिनिश, आता येशू मरण पावत आहे. येशू म्हणतो त्याची माझ्यावर काही सत्ता नाही. 31 मध्ये म्हटले, परंतु मी पित्यावर प्रीती करतो आणि पित्याने जशी मला आज्ञा दिली तसे करीतो. पित्याने जे प्रभूला आज्ञा दिली होती त्या आज्ञेप्रमाणे तो करत आहे. हे जगाने ओळखावे म्हणून असे होते. हालेलुया.
Hallelujah.
ही प्रभूची योजना होती की मनुष्याचा पुत्र, त्याचा पुत्र लोकांच्या हाती, यरूशलेमच्या हाती, सर्व लोकांच्या हाती मारला गेवा, त्याला छळल्या गेवा, त्याची निंदा व्हावी, त्याला त्रास व्हावा आणि त्याला वधस्तंभाचं मरण यावं, मरून तो तिसऱ्या दिवशी मरणाला मरण देऊन उठावा. हालेलुया.
Hallelujah.
या गोष्टी परमेश्वराच्या आज्ञा होत्या आणि ते येशू पूर्ण करत होता. ज्या आपण पुढील परमेश्वराच्या वचनाकडे बघतो, योहान 10:17 व 18 मध्ये असं म्हटलं आहे. योहान 10:17 व 18 मध्ये, योहान वर्तमान 10:17 आणि 18 मध्ये असं म्हटलं आहे, मी आपला प्राण परत घेण्याकरिता देतो म्हणून पिता माझ्यावर प्रीती करीतो. काय म्हटले? मी आपला प्राण परत घेण्याकरिता देतो, मी आपला प्राण परत घेण्याकरिता देतो म्हणून पिता माझ्यावर प्रीती करतो. आमेन. पुढे असं म्हटलंय, कोणी तो माझ्यापासून घेऊ शकत नाही, तर मी होऊनच तो देतो. मला तो देण्याचा अधिकार आहे व तो परत घेण्याचाही अधिकार आहे. ही आज्ञा मला माझ्या पित्यापासून प्राप्त झाली आहे. आमेन. माझ्या पित्यापासून प्राप्त झाली आहे. किती अद्भुत येशूने म्हटलं आहे, कोणी माझ्या प्राणाला घेऊ शकत नाही, मी स्वतःहून तो माझा प्राण देत आहे. हालेलुया.
Hallelujah.
स्वतःहून देत आहे.
अनेक वेळा असं नका समजू की त्याने आत्महत्या केली, अनेक वेळा असं नका समजू की त्याने आपला जीव सोडून दिला. नाही, त्याने आपला आत्मा प्रभूच्या हातात सोपवला. Praise Lord. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा त्रिएक परमेश्वर या ठिकाणी दिसते. पित्याकडे पुत्राने आपला आत्मा सोपवला. आमेन. आपला आत्मा सोपवला. देवाच्या आज्ञेकडे वळा प्रियांनो. पुढील परमेश्वराचं वचन म्हटलं आहे रोम 12:1 मध्ये, रोम करासपत्र 12वा अध्याय आणि प्रथम वचन असं म्हटलं आहे त्या ठिकाणी. रोमकरासपत्र 12 आणि प्रथम वचनामध्ये असं म्हटलं आहे, म्हणून बंधुजन हो, मी देवाच्या करुणेमुळे तुम्हाला विनवितो की तुम्ही आपली शरीरे, काय म्हटलं आहे पौलुस म्हणतो की तुम्ही आपली शरीरे जिवंत, प्रथम जिवंत, सेकंड पवित्र आणि थर्ड देवाला ग्रहणीय यत्न म्हणून समर्पण करावी. आमेन. जसं पित्याच्या हातामध्ये पुत्राने आपला आत्मा सोपवला, तसे प्रियांनो येशूची इच्छा आहे की तुम्ही आणि मी देखील आपलं जीवन त्याला समर्पण करावं. आपलं शरीर हे जिवंत पवित्र देवाला ग्रहणीय यत्न म्हणून आपण समर्पण करावं. आणि हीच आपली आध्यात्मिक सेवा आहे. हालेलुया. ही आपली आध्यात्मिक सेवा आहे. आज देवाने तुम्हाला आणि मला आध्यात्मिक त्या सेवेसाठी आमंत्रण केले प्रियांनो. आज त्या आध्यात्मिक सेवेचं आमंत्रण स्वीकारा. आपले शरीर जिवंत ठेवा. पहिली बात, येशू अगर तुमच्यामध्ये आहे तर तुमचं शरीर जिवंत आहे. सेकंड, ते पवित्र. थर्ड, ते देवाला ग्रहणीय यत्न म्हणून समर्पण करा. ही देवाच्या प्रती तुमची आणि माझी आध्यात्मिक सेवा आहे. आमेन. म्हणून प्रियांनो, आज या उत्तम शुक्रवारच्या दिवशी 7 शब्दावरच संवाद मी आज तुमच्या समोर मांडला आहे. प्रियांनो, आज त्या वधस्तंभाच्या संदेशात खरोखर जितका होईल तितका अनेक लोकांपर्यंत शेअर करा, शेअर करा प्रियांनो, लोकांना कळू द्या. प्रभू येशू ख्रिस्त त्या वधस्तंभावर खिळा असताना त्या वधस्तंभावरचा संदेश लोकांकरिता, जगांकरिता काय होता, काय येशूला खिळवण्यात आलं, काय या सगळ्या गोष्टी घडल्या, त्या सगळ्या गोष्टी मी ह्या मेसेजमध्ये क्लिअर केल्या. प्रभू, जितकं होईल तितका वचन शेअर करा, ही प्रार्थना शेअर करा, म्हणजे देव त्या सर्व गोष्टीद्वारे तुम्हालाही आशीर्वादित करेल. प्रियांनो, आज मला तुमच्याशी हेच बोलायचे प्रियांनो, त्या 2021 वर्षा अगोदर येशूने आपला प्राण त्या वधस्तंभावर समर्पण केलं.
पण प्रियांनो, आज प्रभू म्हणत आहे, तुमचं जीवन त्याला पाहिजे. आज अनेक लोक जसं प्रभूला पाहिजे तसं जीवन देत नाही, तसं परमेश्वराला आपलं जीवन देत नाहीत. प्रियांनो, देवाला आपलं जीवन पाहिजे आहे. हालेलुया. त्याला आपलं जीवन पाहिजे, आत्मा पाहिजे आहे. आज अनेक लोक चर्चमध्ये येतात पण आपलं जीवन देत नाही. आज अनेक लोक प्रार्थना करतात पण आपलं जीवन देत नाही. आज अनेक लोक उपवास करतात पण आपलं जीवन देत नाही. आज अनेक लोक भक्ती घेतात पण आपलं जीवन देत नाही. येशू म्हणतो, या सगळ्या गोष्टीहून जास्त मला तुमची गरज आहे, तुमचं जीवन मला द्या. हालेलुया, प्रेज लॉर्ड. मत्तयच्या पुस्तकात म्हटलं आहे, जो कोणी आपला जीव वाचू पाहतो त्याचा जीव काढून घेतला जाईल, पण जो कोणी जीव माझ्या हातात देतो, जो देवाच्या हातात सोपतो, त्याचा जीव राखला जाईल. आज या भयंकर महामारी रोगराईच्या समयामध्ये प्रभूला आपलं जीवन समर्पण करा, म्हणजे देव तुमच्या जीवाचे रक्षण करेल. Praise Lord. परमेश्वर पिता तुमच्या शरीराचे रक्षण करेल, तुम्हाला आशीर्वादित करेल आणि तुम्हाला त्याच्या अद्भुत पवित्र वचनाकडे वळवेल. देवबाप करो या सर्व 7 शब्दाच्या वधस्तंभावरच्या 7 आत्मिक वचनांच्या सर्व प्रकारच्या स्पिरिच्युअल वचनाद्वारे देवबाप तुम्हाला आणि मला येशू आशीर्वादित करो.